नमस्कार. सध्या केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या शाब्दिक चकमक सुरू आहे. नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांना मराठवाड्यात जाऊन बघून घेण्याची भाषा केली आहे. त्यानंतर नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांना मोहम्मद अली जिन्नाची उपमा दिली आहे. त्यानंतर नवा वाद निर्माण झालाय. त्यात आता मराठा बांधव आणि नारायण राणे यांचा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालाय.
हा
आपले चिरंजीव जे आहेत ना नितेश राणे,
हा
त्यांनी काय ते जरांगे पाटलाला आधुनिक मोहम्मद अली जिना म्हणलंय.
हम्म.
चुकीचं आहे हो असं बोलणं.
अच्छा, विचार तुम्हाला माहित नाही, मी बाहेरगावी होतो, आलोय.
बाहेरगावी आहेत का तुम्ही?
काय ब- तो पण पॉलिटिशियन आहे, लहान नाही आहे, आमदार आहे.
हो, मान्य आहे, लहान नाहीये.
आणि तुम्ही माझ्याशी बोलू नका, प्रत्यक्ष भेटा, कोणाला का बोला माझ्याशी बोला, फोनवर बोलू नका उगाच फोनवर मी हा
अहो पण चुकी चुकीचं आहे ना बोलणं असं. म- जरांगे पाटलावर बोलणं चुकीचं आहे म्हटलं.
हे बघू आम्ही कोणाशी बोला, आम्ही कोणाची पर्वा केली नाही आयुष्यात, कळलं ना?
म्हणजे तुम्ही त्या फडणवीस फडणवीसचे चेलेचपाटे झाले का, चाटायले का त्याची?
हे तुझ्या माईला तुला आता मी येतो, तुला दाखवतो तुझ्या घरी. आज संध्याकाळी पोलीसच येतील.
ये ये घरी ये हरामखोरा मादरचोदा, घरी ये तू माझ्या, दाखवतो तुला मी बी. मी बी जरांगे जरांगे पाटलाचा हे म्हटलं, पठ्या आहे म्हटलं, तुझ्यासारख्या टिल्ल्या पिल्ल्याला मोजत नाही.
कसला रे भेटते शिरपाडा ये, भडवा आहे. अरे तू तर भडवा आहे.